नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, भारत हा सणांची भूमी म्हणून ओळखला जाणारा आपला महान देश आहे. इथे सर्वात लोकप्रिय सण म्हणजे दीपावली. दिवाळी हा हिंदूंचा महत्त्वाचा तसेच जिव्हाळ्याचा सण मानला जातो. चौदा वर्षाच्या वनवासातून प्रभू श्रीरामांच्या पुनरागमनासाठी साजरा केला जाणारा हा महत्त्वाचा सण आहे. वसुबारसेपासून सुरू होऊन भाऊबीजेपर्यंत पाच दिवस चालणाऱ्या या दीपोमय सणांची सर्वच जण आतुरतेने वाट पाहत असतात. सर्वप्रथम वसुबारसेला गाय वासरांची पूजा, नंतर धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवी, कुबेर देव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यानंतर नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवाळी पाडवा म्हणून आपण साजरा करत असतो, तर शेवटच्या दिवशी भाऊबीज हा सण आपण साजरा करतो. धनत्रयोदशीचा सण कार्तिक त्रयोदशीला साजरा केला जातो. धनत्रयोदशीपासूनच दिवाळी हा सण सुरू होत असतो. धनत्रयोदशीला माता लक्ष्मी तसेच भगवान कुबेर देवतांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी गृह, जमीन, शेती, गाडी, सोनं, भांडी, त्याचप्रमाणे चांदीचे सोन्याचे दागिने आदी वस्तूंची खरेदीला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये पूजा कशी करावी, त्याचबरोबर लागणारं संपूर्ण साहित्य, शुभ मुहूर्त काय असेल ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये अठरा ऑक्टोबर वार शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे. ही पूजा आपण प्रदोष काळातच करत असतो. या दिवशीचा पूजेचा शुभ मुहूर्त सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. धनत्रयोदशीची पूजा आपण प्रदोष काळामध्येच करत असतो. या वेळेमध्ये तुम्ही धनत्रयोदशीची पूजाही करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर तसेच श्री गणेशांची ही पूजा केल्याने धन, समृद्धी, वैभव वृद्धिगत होत असतं. त्याचबरोबर या दिवशी देवता धन्वंतरींचीही पूजा केली जाते. त्यांना आयुर्वेदाचे देव म्हटले जातं. या दिवशी भगवान धन्वंतरींची पूजा केल्याने उत्तम आरोग्याचं शुभ फळ आपल्याला प्राप्त होतं. धनत्रयोदशीच्या दिवशी घराची स्वच्छता करून ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळची नित्यकर्मे आपण आटपून घ्यावीत. स्वच्छ कपडे परिधान करून मग आपण पूजा मांडणी करायची आहे.
तर सर्वप्रथम देवघरातील देवांची पंचोपचारे आपण पूजा करून घ्यावी. त्यानंतर आपण अशी छानशी पूजा मांडायची आहे. तुम्ही ही पूजा देवघरातही मांडू शकता किंवा तुम्हाला वेगळी पूजा जर मांडायची असेल, जिथं योग्य जागा तुम्हाला उपलब्ध असेल त्या ठिकाणी तुम्ही ही पूजा मांडू शकता. प्रथम ती जागा आपण गंगाजल टाकून स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर रांगोळीने स्वस्तिक काढावे, त्यावर आपण चौरंग किंवा पाट मांडावा आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकावं. पूजेसाठी लागणारं साहित्यही आपण थोडक्यात पाहूयात. आपण प्रथम एक तुपाचा दिवा घेणार आहोत. त्याचबरोबर कलशाचेही संपूर्ण साहित्य आपण घ्यावे. फुलं, श्रीफळ हे आपण घेणार आहोत. धन्वंतरी देवतेचा तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही तोही घ्यावा. फोटो नसेल तर भगवान विष्णूंचा फोटोही तुम्ही ठेवू शकता, कारण धन्वंतरी देवतांना भगवान विष्णूंचा अवतार म्हणून ओळखलं जातं. आणि जर भगवान विष्णूंचाही फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती देखील पूजेमध्ये ठेवू शकता. माता लक्ष्मी, श्री गणेशांची मूर्ती आपण घ्यावी. कुबेर देवतांची मूर्ती घ्यावी आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक म्हणून सुपारीही घेतली तरीही चालेल. त्यानंतर स्वच्छ पाणी, पंचामृत, विड्याची पानं तसंच घरात ज्याही आपल्या सोन्या चांदीच्या वस्तू असतील त्या आपण पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. थोडे पैसेही आपण पूजेमध्ये पूजण्यासाठी ठेवायचे आहेत. नैवेद्यही घ्यावा. या दिवसात फराळाचे पदार्थ आपण बनवलेले असतात ते तुम्ही घ्यावे. त्याचबरोबर पाच फळं घ्यावीत किंवा जे तुमच्याकडे उपलब्ध फळं असतील तेही तुम्ही घेऊ शकता. तर सर्वप्रथम आपण थोड्या अक्षदा ठेवून त्यावर तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. सर्व पूजा ही पवित्र दिव्याच्या साक्षीने होणं महत्त्वाचं असतं, कारण दिवा हा आपली पूजा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो असं मानलं जातं. सर्वप्रथम दिव्याला आपण हळदी कुंकू लावून घ्यावं, अक्षदा फुलं अर्पण करावीत आणि दोघं हात जोडून आपण दिव्याला प्रार्थना करावी. एका बाजूला अष्टदल कमळ आपण काढून घ्यावं किंवा तुम्ही छोटं अक्षदांचं आसन दिलं तरीही चालेल. त्यावर आपण कलश स्थापन करून घ्यावा. स्वच्छ पाण्याने कलश भरून घ्यावा आणि त्यानंतर अष्टदल कमळावर तो ठेवावा. त्यावर तुम्ही सुंदर स्वस्तिकही काढून घ्यावं. त्याला कुंकवाची पाच रेषाही आपण ओढून घ्याव्यात. कलशामध्ये सुपारी, नाणं, हळदी कुंकू, अक्षदा, फूल हे सर्व साहित्य आपण टाकावं. त्यानंतर आंब्याची पाच पानं किंवा विड्याची पाच पानंही तुम्ही कलशावर ठेवून मग त्यावर आपण श्रीफळ ठेवावं आणि कलशाची स्थापनाही करून घ्यावी. त्याचबरोबर इथं भगवान श्री विष्णूंचा फोटो तसेच माता लक्ष्मी, कुबेर देवता, श्री गणेशांचा फोटोही आपण घ्यावा. चौरंगावर अक्षदांचं स्वस्तिक काढून त्यावर ते ठेवावं आणि जर भगवान धन्वंतरींचा फोटो नसेल तर तुम्ही श्री भगवान विष्णूंचा फोटोही ठेवला तरीही चालेल. हे फोटो तुम्ही स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावे. त्यानंतर त्यांना हार अर्पण करावा. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनावेळी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला भगवान धन्वंतरी हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले, म्हणून त्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मी, कोषाध्यक्ष भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी व्यवस्थित पंचोपचारे विधिवत पूजा केल्याने घरामध्ये धनाची कमतरता कधीही भासत नाही. या ठिकाणी विड्याची जोडपानं आपण ठेवायची आहेत आणि त्यावर माता लक्ष्मी, श्री गणेश, भगवान कुबेर तसे सर्व देवांची म्हणून एक सुपारी आपण पूजेत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण पूजेचा संकल्प करावा. विधिवत पूजन केल्याने लवकरच त्याचे फळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे ब्राह्मणांना बोलावून कोणतीही पूजा असो आपण पूजन हे करत असतो. त्याचबरोबर आपण स्वतःही पूजा करत असताना काही नियम जर आपण पाळले तर इच्छित फलप्राप्ती ही आपल्याला नक्कीच होते. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं आपण म्हणून तीन वेळा पाणी प्राशन करावं आणि त्यानंतर चौथ्या वेळी ते तामणात सोडावं. त्यानंतर प्रथम श्री गणेशांची आपण पूजन करून घेणार आहोत. कोणतीही पूजा असो आपण सुरुवातीला श्री गणेशांची पूजाही करत असतो. माता लक्ष्मीची पूजा जिथं केली जाते तिथे श्री गणेशांची पूजा करणे तितकेच आवश्यक आणि महत्त्वाचं असतं, तरच मनोरथ आणि संकल्प प्राप्ती आपल्याला होत असतं. श्री गणेशांना स्वच्छ पाण्याने तसंच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, दीपधूप दाखवावा. लाडू, मोदक नैवेद्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण अभिषेकादरम्यान करावा आणि त्यांची विड्याच्या पानावर आपण अक्षदांवरती स्थापनाही करून घ्यावी. त्याचप्रकारे माता लक्ष्मीचीही स्थापना विड्याच्या पानावर आपण करावी. अभिषेकादरम्यान ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. त्यानंतर लक्ष्मी मातेची स्थापना आपण करावी. पंचोपचारे पूजा आपण करायची आहे. त्यानंतर देवता कुबेरांचीही स्थापना आपण करून घ्यावी. जर मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारीही ठेवू शकता. ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप आपण अभिषेकादरम्यान करायचा आहे आणि पंचोपचारे पूजा करून त्यांची स्थापनाही करावी. त्यानंतर सर्व देवांची एक सुपारीही आपण स्थापन करावी. आपली कुलदेवतेची म्हणून विधिवत पूजा आपण करायची आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण अभिषेकादरम्यान आपण करावं आणि त्यांचीही स्थापना आपण करून घ्यावी. सर्व देवांना हळदी कुंकू, चंदन, अक्षदा, फूल, दीपधूप दाखवायचा आहे. तसेच धन्वंतरी स्तोत्रांचे पठणही आपण करावे. या दिवशी जर आपण नवीन सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी केल्या असतील तर त्या तुम्ही आवर्जून पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. तसेच या दिवशी गूळ व धन्यांचा विशेष नैवेद्य दाखवला जातो. याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण त्याचाच नैवेद्य दाखवावा. धने हे नवीनच आणून आपण ठेवावे, त्यांचीही पूजा करावी. त्याचबरोबर आपल्या घरात जे धान्य असतं ते पाच, सात, नऊ अशा सुगडांमध्ये आपण ते भरावे आणि अशी बोळकी तुम्हाला बाजारात मिळतील ते भरून ठेवून तांदळाच्या राशीवर आपण त्यांना ठेवावं आणि त्यांचीही पूजा करावी. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावं. या प्रकारे पूजा केल्याने घरातील धनधान्यांचे व संपत्तीचे भांडार कधीही रिकामे होत नाही अशी मान्यता आहे. या बोळक्यांमध्ये तुम्ही काडे उडीद चुकूनही ठेवू नये. असं सांगितलं जातं की यात तुम्ही पंचधान्य, सप्तधान्य हे ठेवावं. अशा प्रकारे धनत्रयोदशीला मनोभावे पंचोपचारे पूजा सर्वांनी आपण करावी. आपल्या किचनमध्ये औषधी पदार्थ असतात, ते एका ताटात आपण ठेवायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही तुळशीची पानं, कडुलिंब, लवंग, वेलदोडे, काळी मिरे, हळकुंड यांचीही धन्वंतरी देवाजवळ पूजा करावी. तर हिंदू धर्मानुसार ज्या दिवशी धन्वंतरी देवता प्रकट झाल्या त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये एक कलश होता, त्यात अमृत होते व त्याचवेळी त्यांनी आयुर्वेदाची उत्पत्ती केली होती, म्हणून त्यांना आरोग्याचे देहाचे देवही म्हटलं जातं. आयुर्वेदाच्या दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रसाद म्हणून कडुलिंबाची पानांचे बारीक केलेले तुकडे आणि साखर लोकांना देण्यात येते. यामध्ये मोठा अर्थही आहे. कडुलिंबाच्या पानांची उत्पत्ती देखील अमृतापासून झालेली आहे. धन्वंतरी हा अमृत देणारा, त्याचे प्रतीक म्हणून या दिवशी कडुलिंबाचे पानांचे तुकडे आणि साखर धन्वंतरी देवांचा प्रसाद म्हणून वाटला जातो. ज्या धनामुळे आपल्या जीवनाचे पोषण हे सुरळीत चालू आहे त्या धनाची देखील आपण पूजा या दिवशी करायची असते. म्हणून धनत्रयोदशीला धनाची देवी माता लक्ष्मी, बुद्धीची देवता श्री गणेश आणि धनदेवता भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. घरामध्ये धन, पैसा, सोने, नाणे स्वरूपात असतील त्यांचीही आपण पूजा या दिवशी आवर्जून करावी. या दिवशी सोन्याची, चांदीची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. या व्यतिरिक्त इतर वस्तूंची देखील खरेदी केली जाते. या दिवशी आपण जी काही खरेदी करतो त्यामध्ये तेरा पटींनी त्या खरेदीची वाढ होते अशी मान्यता आहे. काही शुभ वस्तूंची खरेदी या दिवशी आपण नक्कीच करावी. अश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी हा सण येतो, म्हणून याला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असं म्हटलं जातं. आपण या दिवशी जी काही खरेदी करतो त्यामध्ये तेरा पटींनी वाढ होत असते अशी ही मान्यता आहे. या दिवशी तेरा दिवे लावण्याचा देखील प्रघात आहे. तुम्ही या दिवशी तेरा दिवे प्रज्वलित करून त्यांचीही पूजा करावी. हे अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. याशिवाय या दिवशी मृत्यूची देवता यमदेवता यांची देखील पूजा केली जाते. तर यासाठी यमदीपदान केले जाते. ते कसं करावं याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्याविषयी सविस्तर माहिती त्यामध्ये दिली जाईल. तसेच माता लक्ष्मी, भगवान कुबेर व धन्वंतरींची आपण आरतीही म्हणावी. श्री गणेशांचीही आरती आपण करायची आहे. धन्वंतरी यांना पिवळी मिठाई, भगवान कुबेर यांना पांढरी मिठाई, माता लक्ष्मींना तांदळाची खीर, तसंच भगवान कुबेरांना पांढरी मिठाई नैवेद्यामध्ये आपण ठेवावी. ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप आपण करावा. त्याचबरोबर धन्वंतरी देवांचे स्तोत्रही आपण पठण करावे. सर्व पूजा झाल्यावर नतमस्तक होऊन दोघी हात जोडून काही चूक झाल्यास क्षमा याचनाही करावी. आपले कुटुंब सुखी राहावे यासाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की भगवान धन्वंतरींची मनोभावे पूजा केल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य हे उत्तम राहते व आशीर्वाद त्यांना प्राप्त होतात. तर मंडळी, अशा प्रकारे पंचोपचारे विधिवत योग्य पद्धतीने आपण धन्वंतरींची पूजा आपण करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.